तर मित्रांनो, हा आहे आर्थर सीट पॉइंट की ज्याच्यावरून जे सर आर्थर आहेत ते या ठिकाणी बसून जे सावित्री नदी आहे त्याचं निरीक्षण करत असायचे. तसेच तिथं चित्रकलेच त्यांना आवड होती आणि याच ठिकाणावरून सावित्री नदी तसेच कॅस्टल रॉक पॉइंट देखील आपल्याला पाहता येतो. तर पाहूया चला काय असणार आहे या ठिकाणी. असे म्हटले जाते, सर आर्थर त्या ठिकाणी चित्र काढत बसले होते आणि त्यांचा जो ब्रश आहे तो चुकून खाली पडला आणि तो रिटर्न माघारी पुन्हा आला आणि त्यांनी नंतर स्वतःच उडी मारली आणि ते नंतर वरती आलेच नाहीत. तर याच्यावरून या पॉईंटचं नाव आपल्याला आर्थर सीट पॉईंट असलेलं पाहायला मिळतं. तसेच या ठिकाणावरून आपल्याला सावित्री नदीचं खोरे आणि कॅस्टल रॉक पॉईंट देखील पाहायला मिळतो. हा जो आर्थर पॉईंट आहे त्याची लांबी पहिल्यांदा जास्त होती, परंतु सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून याची जी लांबी आहे ती कमी करण्यात आलेली आहे.